नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, दुर्गा अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी घरामध्ये या पाच वस्तूपैकी एक वस्तू जरी तुम्ही घरी घेऊन आलात तर आपल्या धनधान्यात सुख समृद्धीत अनंत लाभ होणार आहे. नवरात्रीत देवीची पूजापाठ केल्याने विशेष कृपा प्राप्त होते. असे म्हटले जाते की या दिवसामध्ये जो व्यक्ती दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत. वास्तूशी संबंधित या गोष्टी जर तुम्ही घरी घेऊन आलात तर माता दुर्गाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील आणि तुमची सतत प्रगती होत राहील आणि आपल्या संपत्तीत विशेष लाभ होत राहील. तर मंडळी, चला तर जाणून घेऊया दुर्गा अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी कोणत्या वस्तू आपणास घरी घेऊन यायच्या आहे, यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ होणार आहेत. तर मंडळी, दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिकचं चिन्ह आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे स्वस्तिकचं चिन्ह चांदीचं, तांब्याचं किंवा अन्य कुठल्याही धातूचं किंवा तुम्ही एक स्वस्तिकचं स्टिकरसुद्धा घरी घेऊन येऊ शकता. आणि आणि हे स्वस्तिक आपणास मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. स्वस्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने आपल्या उत्पन्नाच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात. तर मंडळी, आपण खूप कष्ट करताय पण त्या मानाने आपणास यश मिळत नसेल आणि जर तुम्ही खूप मेहनत करताय पण आपणास पैशाचा लाभ मिळत नाही तर आपण स्वस्तिकचं चिन्ह मुख्य प्रवेशद्वारावर अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी आवर्जून लावायचं आहे. असं केल्याने आपल्या प्रगतीतील अडथळे कायमचे दूर होतात आणि आपण प्रगतीच्या मार्गावर चालू लागता. चांदीची वस्तू दुर्गा अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी आपणास चांदीची एखादी वस्तू घरी घेऊन यायची आहे. आर्थिक समस्यापासून दिलासा मिळतो. तर मंडळी, नवरात्रीच्या काळात चांदीची वस्तू खरेदी केल्याने अनंत प्रकारचे लाभ मिळतात, कारण चांदी ही शीतल धातू मानले जाते. तर मंडळी, नवरात्रीच्या काळात जर आपण घरामध्ये चांदीची एखादी वस्तू स्थापित करत असाल तर आपणास खूप लाभ होतात. घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही आणि आलेला पैसा कुठे जातो हे लक्षात येत नाही. जर नेहमी नेहमी आपल्यासोबत असंच होत असेल तर तुम्ही चांदीची वस्तू छोटी का असेना पण या दिवशी खरेदी केल्यामुळे आपणास खूप लाभ मिळतात आणि आपल्या घरातील पैसा कायम टिकू लागतो, पैसा बरकत येऊ लागतो आणि पैसा विनाकारण खर्चसुद्धा होणार नाही. तर मंडळी, नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी आपणास चांदीची वस्तू खरेदी करायची आहे आणि आपल्या देव्हाऱ्यात किंवा कपाटात स्थापन करायचं आहे.
मातीचं घर. दुर्गा अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी तुम्हाला मातीचं शोपीस घरी घेऊन यायचं आहे. हे शोपीस मातीचं असेना किंवा अन्य कुठल्या का धातूचा असेना, हे शोपीस घरात घेऊन आल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. जर आपणास घर घ्यायचं आहे, खूप दिवसापासून आपण घर घेण्याचं स्वप्न पाहत आहात आणि ते स्वप्न पूर्ण होत नसेल तर नवरात्रीच्या काळात आपण हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने आपलं घर लवकर होतं आणि घरात सुख शांती समृद्धी नांदू लागते. जर घरामध्ये कुठलेही अडथळे असतील, घरात खूप वादविवाद किंवा सुखशांती नसेल तर हा उपाय केल्याने ते सुद्धा आपणास प्राप्त होते. तर हा उपाय केल्याने सुखशांती आपणास प्राप्त होते. तिसरी वस्तू आहे मोरपंख. दुर्गा अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी मोरपंख आपणास घरात घेऊन यायचा आहे. असं केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. जर घरात पैसा टिकत नसेल आणि पैसा विनाकारण खर्च होत असेल, जर आपली इच्छा नसताना सुद्धा जर आपला पैसा नेहमी नेहमी खर्च होत असेल, दवाखान्यात पैसा खर्च होत असेल तर आपण दुर्गा अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी घरामध्ये अवश्य मोरपंख स्थापन करा. जर तुमच्या घरामध्ये पती पत्नीचे वादविवाद होत आहेत, घरामध्ये मतभेद होत आहेत, पती पत्नीमध्ये प्रेम नाही आणि संवादसुद्धा कमी झालेला आहे तर तुम्ही दोन मोरपंख या दिवशी आपल्या बेडरूममध्ये स्थापन करा. हे मोरपंख आपणास जोडीनं लावायचं आहे. असं केल्याने पती पत्नीमध्ये प्रेम वाढू लागते आणि जे मतभेद आहेत ते सुद्धा दूर होऊ लागतात. त्याचबरोबर तुम्ही पती पत्नीमध्ये खूप प्रेम आहे, असेच प्रेम टिकून राहण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. पुढची वस्तू आहे चंदन. ज्योतिषशास्त्रात चंदनाला खूप महत्त्वाचे मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घरातील वातावरण अतिशय पवित्र आणि सकारात्मक राहते. ज्या घरातील वातावरण सकारात्मक आहे त्या घरातील लोकांची प्रगती अवश्य होत असते. म्हणून अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी आपणास चंदन घरात आणून ठेवायचं आहे. आपण चंदनाची लाकडी घरात आणून ठेवू शकता किंवा चंदनाचा पावडरसुद्धा आणू शकता. असं केल्याने आपल्या जीवनातील असं केल्याने आपल्या जीवनाला अर्थ मिळतो आणि आपलं जीवन सुगंधित आणि आनंदी होतं. तर मंडळी, दुर्गा अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी आपणास कमलगठ्ठे विकत घ्यायचं आहे आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या लक्ष्मीच्या आपल्या देव्हाऱ्यातील लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात आणि घरात पैसा बरकत येऊ लागतो, पैसा दिसू लागतो आणि विनाकारण पैसा खर्चसुद्धा होणार नाही. तर मंडळी, दुर्गा अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी आपणास कमलगठ्ठे किंवा कमलगठ्ठ्या कमलगठ्ठ्याची माळ आपण विकत आणू शकता आणि आपल्या देव्हाऱ्यात स्थापन करू शकता.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.